माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ही अतिशय चुकीची माहिती ही तुम्हाला मिळालेली आहे. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेलाच जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेलाच जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे चौदाशे कोटीचा, हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बालविकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाही आहे. दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून काय अजून तो तो चालू आहे? कारण प्रत्येकच ठिकाणी ते सुरू आहे.
आता तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे पालकमंत्री होण्याची इच्छा ही सगळ्यांचीच त्यानिमित्ताने असते. त्यामुळे आम्ही असे काही जिल्हे आहेत जिथे एकपेक्षा जास्ती मंत्री त्या जिल्ह्यामध्ये आहेत. स्वाभाविकरित्या प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्री व्हावं, ती भावना असण्यामध्ये काही गैर नाही किंवा चूक नाही. पण शेवटी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, हे त्या बाबतीतला योग्य तो निर्णय घेतील आणि जे पालकमंत्री होतील त्यांनी सर्व जे तिथले लोकप्रतिनिधी आहेत यांना एकत्रितपणाने घेऊन काम करायचे. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्येच त्या संदर्भातली जी काही घोषणा ती आहे ती होईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.